पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तुझ्या बापाला सहा हजार रुपये पेरणीसाठी दिली आहेत. तुझ्या आई आणि बहिणीसाठी लाडक्या बहीण योजनेतनं मी स्वतः पैसे दिले आहेत. त्यासोबतच तू जे काही कपडे घालतोयस किंवा तुझ्या अंगातले जे काही बूट आहेत ते सुद्धा माझ्याच पैशातनं आलेले आहेत. अशा प्रकारचं अतिशय वादग्रस्त विधान राज्याचे माजी पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री आणि विद्यमान आमदार भाजपचे बबनराव लोणीकर यांनी केलं आहे. खरं तर या विधानावरती राज्यातील शेतकरी, नागरिक आणि विरोधी पक्षाकडून, शेतकरी संघटनांकडून मोठ्या प्रमाणात टीकेचा सूर हा उठलेला आपल्याला दिसतोय आणि त्यामुळंच कुठेतरी सावरासावर करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करत बबनराव लोणीकर यांचे कानसुद्धा टोचले आहेत. अशा प्रकारचे विधान हे बबनरावांनी करायला नको होतं. आपण जनतेचे मालक नव्हे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतःला जनतेचे सेवक समजतात, त्यामुळं आपण मालक होऊ पाहू नये अशा प्रकारची सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बबनराव लोणीकरांना दिलेली आहे.